याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. परमपूज्य परमादरणीय वैकुंठवासी सोनाजी पाटील मगर यांचं प्रथम पुण्यस्मरण. या औचित्याला अनुसरून आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. त्यामध्ये अनेक रामायणाचार्य आहेत, भागवताचार्य आहेत, कीर्तनकार आहेत, मृदंगाचार्य आहेत, गायनाचार्य आहेत. आपण सगळे बहुश्रुत वर्ग आहात. पाहुणे मंडळी, आपतेष्ट जीवलग सर्वांची उपस्थिती आजच्या या कार्याला लाभलेली आहे. संत शिरोमणी सावता महाराजांचं महाराष्ट्रातल्या व्यवस्थेतून जे काम करतात असे आखाडे साहेब आहेत. आणखी भरपूर इथे पदाधिकारी, विशिष्ट कार्यातील अनेक मंडळीची उपस्थिती आहे. आजच्या या श्रद्धांजलीच्या निमित्ताने काय बोलावं हे आमच्यासारख्याला इथे सुचत नाही, कारण ज्यांनी आपलं जीवन बनवलेलं असतं त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काही पारमार्थिक वाटचाल करून आपला गृहस्थाश्रम केलेला असतो. त्यांच्याबद्दल आपल्याला दाट परिचय नसतो आणि दाट परिचय नसल्यानंतर जे वर्णन केले जातं ते यदाकदाचित अयोग्य होऊ शकतं आणि आपल्या वाचेने अयोग्य वर्णन करणं हेही योग्य नाही. या दृष्टीने सोनाजी पाटील यांचा माझा असा फार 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 वर्षाचा संबंध आहे. परमपूज्य परमादरणीय गुरुवर्य रखमाजी महाराज नवले, रोकडेश्वर वारकरी शिक्षण संस्था नालेवाडी, तिथे सदानंद महाराज नंतरचे पण त्यांचे ज्येष्ठ बंधू भास्करराव हे त्या संस्थेमध्ये होते. सुंदर त्यांनी अभ्यास केला, चांगले भजन करतात आणि सदानंद महाराजपेक्षा ज्यादा निष्ठेने परमार्थ करतात. तेच कोणी नावच घ्याय ना, कारण त्यांनी अभ्यास केला बरं का. अक्रूर महाराज अभ्यास केला ना त्यांनी, संस्थेत अभ्यास केला, महाराजांची सेवा केली, मृदंग वाजवतात. लोकांना त्यांचा परिचय येत नाही. असे शहाणे माणसं कुठेतरी पडले त्याला कोणी विचारायला तयार नाही. जाऊ द्या, विनोद सोडून द्या. पण आमचे भास्कर पाटील आणखी त्यांचे जे बंधू आहेत ते सुद्धा अतिशय श्रद्धावान आहेत. वारकरी संप्रदायाची जबाबदारी सुंदरशी पेलवतात आणि त्यामध्ये सदानंद महाराजांनी तर अगदी सुंदरसं वारकरी संप्रदायाच्या प्रणालीला अनुसरून संगीत विशारद ते झाले. संगीत क्षेत्रामध्ये त्यांची चांगली प्रगती झालेली आहे आणि संगीताच्या माध्यमातून ते वारकरीची सेवा करतात का वारकऱ्यातून संगीताची सेवा करतात हेच मला कळत नाही आणखी.
पण वारकरी संप्रदायात प्रवेश करून संगीताची सेवा केली पाहिजे, अतिशय महत्वाचा घटक आहे. कारण बऱ्याच लोकांना इकडे तिकडे कुठं संधीच भेटत नाही, म्हणून त्याला याच्यात यावं लागत आणि मग चालावं लागत. आमच्या याच्यात येऊन तुम्ही चालता हे ठीक आहे, पण याला चांगलं चालवणं हीही तुमची जबाबदारी आहे. याला चांगलं चालवणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून आमचे सगळे तरुण कलाकार गुणवान मंडळी जी असतील त्यांनी हे सगळं जबाबदारीने पार पाडलं पाहिजे. संप्रदायाचे दंडक असतील, ज्ञानोबाराय तुकोबारायपासून आलेले दंडक असतील, त्यांनी दिलेल्या मर्यादा असतील, त्या मर्यादा सर्व गुणवान मंडळीने, गायक मंडळीने, कलाकार मंडळीने, कीर्तनकार मंडळीने पाळण्याची एक जबाबदारी सर्व तमाम जनतेवर आहे. असो, हे सर्व मंडळी अतिशय भावनिक आहेत. परमपूज्य महाराजावर अत्यंत श्रद्धा आहे. साखरे महाराज अतिशय आता आपल्या गावच्या सरपंचांनी सांगितलं की त्यांची हेलिकॉप्टरमधून मिरवणूक होणार आहे आणि हेलिकॉप्टरमधून अतिशय भव्य दिव्य सोहळ्यात त्यांचे कार्यक्रम होणार आहेत. काल परवाच मी त्यांच्या वडिलांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने बसलो होतो, मोबाईल बघत, ते ते आलं माझं तुझे बरं का साखरे महाराज. युट्यूबवर ते सगळा कार्यक्रम आला, मी सगळा कार्यक्रम ऐकला. चांगल्या सुंदर पद्धतीने कार्यक्रम वडिलांचं पुण्यस्मरण ते करतात. त्या निमित्ताने महाराष्ट्रातील मंडळी येतात आणि अतिशय त्यांची गुरुवर्य रखमाजी महाराजावर श्रद्धा आहे. नुसती श्रद्धा आहे असं नुसतं मागं इकडं तिकडं बोलण्यात नाही आहे. प्रत्येक कथा कीर्तनामध्ये, अर्थात कुठेही कीर्तन असो, कितीही समाजात असो आणि कितीही मोठे लोक असो, जोग महाराजाचं नाव घेणारे असो, ते म्हणते नाही नाही रखमाजी महाराजाचा मी आहे. एवढी त्यांची एक अंतरातली भावना आहे, ती श्रद्धा आहे. आणि त्या श्रद्धेच्या माध्यमातून त्यांची श्रद्धा, त्यांची आई वडिलावरची श्रद्धा, त्यांच्या जीवनातली परमार्थाची वाटचाल आणि त्यांना मिळालेली योग्य दिशा, त्या दिशेतून पांडुरंग परमात्मा त्यांच्या प्रारब्धाने त्यांचं कौतुक करतो बरं. त्यांच्या प्रारब्धाने त्यांचं कौतुक केलं जातं. अर्थात हेलिकॉप्टरमध्ये बसवल्या जातं, कुठेतरी घोड्यावर बसवल्या जातं, कुठेतरी मोठमोठ्या समाजामध्ये मान मान्यता मिळते. याचं एकच उत्तर आहे, अन्न मान धन हेतू. हे एवढं उत्तर पाठ करायचं आणि कोणीच नाराज व्हायचं नाही. नाही तुम्हाला घोड्यावर का म्हणून नाही बसेल असं म्हणायचंच नाही. आम्हाला लय वाईट वाटतं, म्हणजे आमच्याकडे शिकलेले महाराज हेलिकॉप्टरने हिंडायला लागले ना, आम्ही आपले पै पै हिंडत चालले पंढरपूरला झेंडा घेऊन ज्ञानोबा तुकाराम. पण हा सगळा खेळ प्रारब्धाचा आहे. हा सगळा खेळ अतिशय आपापल्या जीवनामध्ये भेटत राहतो. आणि अशा पद्धतीने साखरे महाराजांचं जीवनातलं एक अदृष्ट चांगलं आहे. त्या अदृष्टाला अनुसरून ते चांगलं काम करतात. आता जर चांगलं करीत राहिलं तर पुढं चांगलं झाल्याशिवाय राहणारच नाही. जे माणसं चांगलं करतात त्यांचं पुन्हा पुढं चांगलंच होत असतं. जे माणसं आता वाईट करतात त्यांचं पुन्हा काही दिवसांनी वाईटच होत असतं. म्हणून माणसाने चांगलं करीत जावं. म्हणून तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, जाणून संचित शुद्ध करा. तुम्ही संचित चांगलं बनवीत चाला, एक दिवस चांगला दिवस आल्याशिवाय राहणार नाही. या दृष्टीने हे सर्व गायक, वादक, गुणवान कलाकार मंडळी, कीर्तनकार सर्वांच्या उपस्थितीत सदानंद मगर तसा सर्व त्यांचे बंधू परिवार, मगर परिवार सर्व गावातील सर्वांच्या वतीने ही श्रद्धांजली अर्थात हरिकथा कीर्तन ठेवून त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आणि भगवंताच्या चरणी समर्पित केलेला आहे. अर्थात वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आहे. आता पुढील वर्षी जर करायचं ठरलं तर त्याला पुण्यतिथी म्हटल्या जाईल. पुढे तो कार्यक्रम त्या पद्धतीने दिशा घेईल. असो, अशा या मंगलमय प्रसंगी गुरुजींनी त्या परिवाराने मला आमंत्रित केलं. मी वेळेवर हजर झालो. याच्यासाठी केला होता अट्टहास. पहिल्या चरणापासून आलो बरं साखरे महाराज. <laughs> नाही, उशिरा नाही आलो मी, बरंच लवकर आलो. बेस्ट कीर्तन ऐकलं, सुंदर आवाजामध्ये सावता बाबाचा अभंग ऐकला, समयाशी सादर व्हावे. अतिशय गोड मधुर आवाजातून साधू संतांचे प्रमाण ऐकले, संतांचे वचन ऐकले आणि अशा पद्धतीने म्हटलं मधीच जाऊन विक्षेप करण्यापेक्षा आपलं शेवट राहावा या दृष्टीने मी गाडीमध्ये बसून सगळं बराचसा कार्यक्रम ऐकला. गुरुजी तथा या सर्वांनी दोन शब्द बोलण्याकरता मला प्रेरित केलं. संत शिरोमणी सावता महाराज, ज्ञानोबाराय, तुकोबाराय यांच्या प्रेरणेतून दोन शब्द बोललो. योग्य असेल ते माझ्या गुरुवर्यांचं आहे, संतांचे आहेत. अयोग्य वाटलं असेल वक्त्याचा दोष सोडून द्या, वक्त्याचा दोष म्हणून सोडून द्या. साखरे महाराजांनी मी नेहमी जी ओवी म्हणतो ती म्हणूनच दाखवली की कथा कीर्तन झाल्यानंतर सर्व जगाने सुखी राहावं. सुखी राहण्याकरता आदिपुरुषाची सेवा करावी आणि आदिपुरुषाची सेवा करून सुखी व्हावं असं ज्ञानोबारायांचं हृदगत आहे. त्या हृदगताला अनुसरून तीच ओवी एकदा म्हणूया, बोलण्याला पूर्णविराम देऊया. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवो तिही लोकी, भजी जो आदिपुरुखी अखंडित शुभम भवतु.